महाराष्ट्र सरकारने मागील 7 तारखेच्या कॅबिनेटमध्ये जे निर्णय घेतला होता, मार्टीला मान्यता दिली होती, त्या कॅबिनेटच्या निर्णयानंतर आज शासकीय GR, शासनाचा GR या देखील आज शासनाने काढलेला आहे. मी ॲडव्होकेट वसीम कुरेशी, कार्याध्यक्ष तथा विधी सल्लागार, मार्टी कृती समिती महाराष्ट्र राज्य, मी आमच्या या समितीच्या माध्यमातून आमच्या महाराष्ट्र सरकारातील मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, तसेच उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि विशेष म्हणजे आमचे लाडके अल्पसंख्याक मंत्री आदरणीय अब्दुल सत्तार साहेब यांचा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा आणि सर्व पक्षी आमदार ज्यांनी मराठीसाठी त्यांनी आवाज उचलला अशा सर्व मान्यवरांचा मी मार्टी कृती समितीच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि मागील जेव्हा याची निर्णय घेण्यात आला, मान्यता देण्यात आली, त्यावेळीला काही पत्रकारांनी आमच्याशी विचारलं होतं, प्रश्न विचारलं होतं की हा फक्त एक भूलथापा म्हणून आहे किंवा निवडणूक आहे म्हणून हा निर्णय झालेला आहे. पण आज GR आल्यानंतर त्यांच्या या प्रश्नाला किंवा इतर जे लोक विचारत असतील किंवा बोलत होते त्यांना हा उत्तर मिळालेला आहे की खरोखर हा सरकार निर्णय घेण्यामध्ये सक्षम आहे आणि त्यांनी तो सक्षमता GR upload केल्यानंतर आम्हालाही त्याची जाणीव झालेली आहे. आणि त्याच अनुषंगाने पुढील ज्याप्रमाणे समानतेचा GR आहे त्याचप्रमाणे सारथी बार्टी टार्टीच्या धर्तीवर मार्टीलाही त्याचप्रमाणे निधी दिला जाणार अशी अपेक्षा ठेवतो आणि सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.